संभाजीनगरमधील हॉटेल खरेदीमध्ये घोटाळ्याचे आरोप चुकीचे आहेत असं संजय शिरसाट यांनी म्हटलंय. हॉटेलचा लिलाव न्यायालयीन आदेशानं झालेला आहे. सातव्यांदा लिलावाची प्रक्रिया झाली असंही शिरसाट म्हणालेत. मुलगा एकटा खरेदीदार नाही, 5 भागीदार आहेत, 50% बँकेचं लोन आहे असंही शिरसाटांनी म्हटलंय. तर मंत्र्यांच्या मुलांनी व्यवसाय करू नये का असा सवाल संजय शिरसाटांनी विचारलाय. टक्केवारी घेणाऱ्या दलालांनी बोलू नये, शिरसाटांनी संजय राऊतांवर या शब्दात टीका केली. बदनामीसाठी मुलाचं प्रकरण बाहेर काढलं, खालच्या पातळीचं राजकारण सुरू आहे असंही शिरसाट म्हणाले.
संभाजीनगरमधल्या प्राईम लोकेशनची प्रॉपर्टी विकत घेतली जाते या महाराष्ट्रामध्ये. कुठून आले पैसे? कुठल्या टेंडरिंग मधून आले? कुठल्या कमिशन दलालीमधून आले? एकनाथ शिंदेनी पैसे दिले की अमित शहानी दिले? हा,
माझ्या मुलांनी विकत घेतली असा जो काही दाखवलं जात आहे, मुळामध्ये त्याच्यामध्ये 5 पार्टनर आहेत. हॉटेलची किंमत 67 कोटी रुपये आहे. 75% लोन ही बँक देणार आहे. म्हणजे बँक लोन किती देणार आहे? जवळपास 50 कोटी ते 55 कोटी रुपये. 10 वर्ष ते हॉटेल रन करायचे, बँकेचे पैसे फेडायचे, तेव्हा कुठं त्यांना लाभ होणार आहे 10 वर्षानंतर. अहो, आमच्या मुलांनी काही व्यवसाय करू नये, तुमच्यासारखी दलाली करत बसायची, पर्सेंटेज खात बसायचं. राजाच्या पोटी जन्मलेली ते पोरं नाही आहेत.